हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, ही आजची पहिली जाहिरात आहे. ही जाहिरात आहे डॉक्टर भीमसिंग चव्हाण कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, हे अनुदानित आहे. ओके, तर हे माध्यमिक आश्रमशाळेमध्ये बघा, मुक्ताईनगर, तुपेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. ओके, या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत खालील पदे भरावायची आहे. संवर्ग दिलेला SC, ST, SEBC किंवा EWS, SC किंवा ST किंवा SEBC किंवा EWS, चारपैकी ह्या जागा ज्या आहेत हे प्राध्यापकीच्या म्हणजे ज्युनियर लेक्चररच्या, एक भौतिकशास्त्रासाठी, एक रसायनशास्त्रासाठी अशा दोन जागा आहेत. दोन जागा ह्या चार संवर्गासाठी दिला जाईल. समजा यासाठी समजा SCचा कॅन्डिडेट उपलब्ध झाला, STचा झाला आणि SEBCचा झाला, EWSचा झाला, समजा हे चारही जर कॅन्डिडेट उपलब्ध असले किंवा अनेक कॅन्डिडेट या चार प्रवर्गातील उपलब्ध असले तर या ठिकाणी मोठी स्पर्धा निर्माण होणार आहेत. मित्रांनो, ही भौतिकशास्त्रीय जागा या ठिकाणी MSc B.Ed second class आणि भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स या विषयामध्ये पाहिजे. तर दुसऱ्या जागेसाठी सुद्धा MSc B.Ed केमिस्ट्रीमध्ये सेकंड क्लास उत्तीर्ण B.Ed पाहिजे. ओके, अशा प्रकारची ही जाहिरात दिलेली आहे. या जाहिरातीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य की ही जाहिरात जी आहे पात्र उमेदवारापैकी उपस्थित असलेल्या उमेदवारांना गुणवत्तेनुसार प्राधान्य देण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रासह म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट्ससह किंवा सर्टिफिकेटसह दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टर भीमसिंग चव्हाण कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, मुक्ताईनगर, तुपेवाडी, जिल्हा बदनापूर, सॉरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्षांची वगैरे सही दिलेली या ठिकाणी. ओके, तर बघा, तर हे वसंतराव नाईक शिक्षण व आरोग्य संशोधन प्रतिष्ठान, उमरी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. ओके, नांदेड जिल्ह्यातील हे समजा संस्था आहे. ओके, आणि संस्था म्हणजे तिथे त्याला काय म्हणतो, नामांकित केलेली संस्था त्या ठिकाणी आणि कॉलेज हे आहे जालना जिल्ह्यात. ओके, अशा प्रकारे पहिली जाहिरात होती. दुसरी जाहिरात ही या ठिकाणचीच बघा, Super 30 English School walk in इंटरव्ह्यूसाठी आणि इंटरव्ह्यू आहे 7 डिसेंबरला. ओके, तर okay, the candidate should come up with updated resume, documents and passport size photo. त्यांनी सांगितलं की उमेदवारांनी येताना अपडेटेड रेझ्युम्स असला पाहिजे, म्हणजे अपडेटेड बायोडेटेड डॉक्युमेंट्ससुद्धा असले पाहिजे आणि passport size photograph. Vice principal सुपरवायझरची जागा आहे. टीचर फॉर क्लास फर्स्ट टू 10साठी एखादं ते maths, English, science, English, social science, Hindi, Marathi, Sanskrit, German आणि जर्मन लँग्वेज अशा लँग्वेजसाठी एखाद्या जागा आहे. मॅथ्स जर सोडला आणि सायन्स जर सोडलं तर बाकी या ठिकाणी लँग्वेज असे वापरलेले आहेत, दिलेले आहेत. करिक्युलम आहे स्पोर्ट्स को करिक्युलम म्हणतो शिक्षणाव्यतिरिक्त स्पोर्ट्स, कम्प्युटर, ड्रॉइंग, म्युझिक हे चार पदसुद्धा त्या ठिकाणी भरले जातील. Receptionist cum office assistant and DTP operator, म्हणजे हे जे पोस्ट आहे रिसेप्शनिस्ट पाहिजे, सोबतच ऑफिस असिस्टंट म्हणून सुद्धा पाहिजे, DTP operator म्हणून पाहिजे, म्हणजे रिसेप्शनला इतर कामं करता आले पाहिजे आणि प्री प्रायमरी टीचर्स पाहिजे. Sunday 7th of December 2025 from 10 AM to 2 PM असं इंटरव्ह्यूचा टाईम आहे. Okay, candidate should be fluent in English एक अट आहे. ते candidate should be fluent in English. Experienced teachers will be given preference. Female candidates will be given preference. Convent आहे तर या ठिकाणी समजा एक्सपिरियन्स कॅन्डिडेट्स पाहिजे आणि फिमेल कॅन्डिडेट्स पाहिजे. ओके, तर या ठिकाणी त्यांचा फोन नंबर पण दिलेला आहे मित्रांनो. हे बघा फोन नंबर. ओके, तुम्हाला सांगतोय तुमच्या माहितीसाठी हे फोन नंबर तीन तीन दिलेले आहेत. ओके, तर या ठिकाणी सुपर 30 इंग्लिश स्कूलसाठी Mhasala, Nagpur, Mayur park, okay, Narsul T point जवळ दिलेलं आहे आणि हे त्याचा ईमेल ID आहे. या जीमेल IDवर तुम्ही तुमचा रिझ्यूम पाठवू शकता. ओके, आणि त्या ठिकाणी मग तुम्हाला 7 तारखेला, 7 डिसेंबरला तुम्हाला या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी जावे लागेल. परत आहे सर्वात महत्त्वाच्या बँकेची जाहिरात. बघा, सर्वात महत्त्वाची जाहिराती भारतीय स्टेट बँकेच्या एकंदरीत 506, 206 आणि 284 अशा एकंदरीत या जागेसाठी भव्य जाहिरात आलेली आहे. बघा, भारतीय नागरिकांकडून कंत्राटी आधारावर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर खालील पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. जाहिरात क्रमांक CRPD/SCO 2025-26. VP health HRMसाठी 506, VP health RMसाठी 206, customer relationship एक्झिक्युटिव्हसाठी 284 अशी जागा आहे. शैक्षणिक पात्रता दिलेल्या या ठिकाणी बघा, वय, शैक्षणिक पात्रता, अनुभव, नोकरीचे तपशील इत्यादी. रिक्त जागा तपशील आवश्यक शुल्क व इतर तपासणीसाठी किंवा तपशिलासाठी उपरोक्त विस्तृत जाहिरात क्रमांकांतर्गत या वेबसाईटवर पहा. SC कोणत्या SBIच्या वेबसाईटवर पहा. ओके, ऑनलाईन अर्ज करण्याचा व ऑनलाईन अर्ज शुल्क प्रदान करण्याचा लिंक उपलब्ध आहे. अर्ज करण्यापूर्वी, शुल्क भरण्यापूर्वी सविस्तर जाहिरात बघून आपली पात्रता आणि इतर तपशील यांची खात्री करण्यासाठी तपशीलवार जाहिरात तपासून घ्यावी. कृपया मला कॉन्टॅक्ट अस या कीवर जाऊन नंतर पोस्ट your query या ठिकाणी जायचं आहे, विंडोमध्ये जायचं. या लिंकवर गेल्यानंतर जी बँकेची वेबसाईट जी आहे हे तुम्हाला दिलेली आहे या ठिकाणी. ओके, त्यावर उपलब्ध आहे म्हणते. ओके, तर ऑनलाईन अर्ज भरण्याची व शुल्क भरण्याची तारीख 2 डिसेंबरपासून सुरू झाली तर 23/12 डिसेंबरपर्यंत आहे. म्हणजे एकंदरीत 20 दिवस तुम्हाला कालावधी दिलेला आहे. स्थान मुंबई, दिनांक 2 डिसेंबर आणि महाव्यवस्थापक RP. Okay, सोबत आहे ही एक आहे श्रेयस कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग. ही जाहिरात तुम्ही पाहून घ्या. इंजिनिअरिंगसाठी जे कोणी उपलब्ध असतील कॅन्डिडेट त्यांनी 13 जागा, ह्या 3 जागा, 1 जागा आणि क्लर्कच्या 3 जागा. ओके, लॅब टेक्निशियनच्या एखाद्या 6 जागा, रेक्टर फॉर बॉईज हॉस्टेलसाठी 1 जागा, असे अनेक पदांसाठी जाहिरात आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता.
बँकेची दुसरी महत्त्वाची जाहिरात आहे ही लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची. बघा, या ठिकाणी ही बँकेचं मुख्य कार्यालय हे सुद्धा तेच आहे. ओके, तर या ठिकाणी लेखनिक सबग्रेड, ओके, लिपिक म्हणजेच लेखनिक सबग्रेड मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ वाहन चालक या श्रेणीत एकंदरीत 375 पदांची सरळ सेवा भरती ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे करण्यासाठी उमेदवारांनी अर्ज मागण्यात येत आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, 375 पदाची. तर हे याची वेबसाईट आहे लातूर DCCB. Okay, आणि हे 18/12/2025 सकाळी 10 वाजेपासून तर प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीत उपलब्ध असतील. मग लिखा, ठीक आहे, लिंक या वेबसाईटवर 18 डिसेंबरपासून 18 डिसेंबर 2025 सकाळी 10 वाजल्यापासून प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीत उपलब्ध असतील म्हणते. पात्र उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म परीक्षा शुल्क भरावे. जाहिरात नमूद केल्याप्रमाणे भरणा करण्यात यावे की भरावे. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 6 जानेवारी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत राहील. बँकेकडे थेट तथा पोस्ट कुरिअरद्वारे आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. ऑनलाईन अर्ज करायचा, पोस्टाद्वारे किंवा कुरिअरने पाठवू नका. तारीख आहे आजची, 3 तारखेला त्यांनी टाकलं, पब्लिश झालं. ओके, याविषयी सविस्तर माहिती इकडे ही आहे. मध्यवर्ती विशेष टेक्निकल प्रोफेशनल स्पेशलाइज पदासाठी ऑनलाईन मौखिक चाचणीद्वारे उमेदवारी अर्ज मागण्यात येत आहे. या ठिकाणी विशेष पदासाठी आवश्यक असलेली पात्रता निकष बँकेच्या या वेबसाईटवर दिलेल्या 5 डिसेंबर सकाळी 11 वाजल्यापासून प्रसिद्ध होईल. या ठिकाणी पात्र उमेदवारांनी ओके ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची अंतिम तारीख 15 डिसेंबर आहे, संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. बँकेने जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या विशेष पदांची संख्या, पात्रता निकष, ओके, यामध्ये बदल करण्याचा अधिकार बँकेचा असून बदल उमेदवारावर बंधनकारक असेल. तर अशा प्रकारे हे लातूर बँकेच्या 2 जागा आणि SBIची 1, म्हणजे अशा अनेक पदांसाठी जवळपास हे 506, 206, 284, म्हणजे हेच जर पाहिला तर 1000च्या वर जास्तीत जास्त जागा आहेत. आणि नंतर ह्या 375 जागा या ठिकाणी दिसते, म्हणजे 1375 समजा किंवा 1380 समजा. ओके, अशा अनेक प्रकारची जाहिरात आहे. आणि विशेष करून मग तुम्हाला हे इकडं सुपर 30चे स्कूल आहे, डॉक्टर भीमसिंग चव्हाण कला विज्ञान महाविद्यालय कनिष्ठ. ओके, याच्यासाठी 2 जागा आहेत. अशा अनेक प्रकारच्या जाहिराती आपल्यासमोर आपण आणत राहतो.